जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल EDITOR SOHAN का नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे तो पण आजचा video Instagram trending song video editing केलेले आहे. तर आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंगच झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करायचं, आपल्या चॅनलवर न्यू असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्या इंस्टा देखील फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या, ID साईटला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जरा न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
राखी झाली जगण्याची ऐकली जिता, ओळ प्रेम माझं बाबडी. जीव जीव असा चावला, तुझ्या पिरतीचा मला चावला, तुझ्या पिरतीचा मला चावला. माग वळून वाट माझी लागली, तू वळून मी माझ्याकडं.
ओके, तर मित्रांनो, जस्ट आपण alight motion ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलेला मित्रांनो, आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंगच झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ एक लाईक करा. जर आपल्या चॅनलवर न्यू असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जस्ट मित्रांनो, प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मी एक तुम्हाला बिटमार्क प्रिसेट आणि एक शिकेपिट प्रिसेट असे दोन प्रिसेट दिलेले आहेत. ते दोन्ही प्रिसेट तुम्ही alight motionमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे. ते इम्पोर्ट केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर सिम्पली काय अशा प्रकारे दिसून जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी तर आजच्या व्हिडिओला जे आपल्याला फोटो जे लागणार आहेत ते सर्व काही आपल्याला 9:16 रेशोमधले पाहिजेत. बघू शकता 9:16. तर ते कसे क्रिएट करायचे चला तर सांगतो. जस्ट बॅक यायचं आहे, alight motionच्या मेन विंडोवरती यायचं आहे. प्लस आयकॉनवरती क्लिक करून इथं 9:16 रेशो सिलेक्ट करायचा आहे. क्रिएट प्रोजेक्टला क्लिक करायचं आहे. प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. जे फोटो यूज करणार आहे त्या फोटोला क्लिक करा. ह्याला थ्रोटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करा. बघू शकता काही अशा प्रकारे दिसून जाईल. जस्ट कोपऱ्यात शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करा. करंट ॲज PNG त्याच्यावर क्लिक करून इथे एक्सपोर्ट करा. जस्ट बघू शकता इथं सेव्हच्या ऑप्शनवरती क्लिक करा आणि इथं क्लोज करा. बघू शकता मी अजून एकदा दाखवतो. इथनं हा इमेज डिलीट करा. नंतर सेकंडवाला इमेज घ्या. बघू शकता ह्याला पण थ्रीवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करा आणि जस्ट शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून करंट ॲज PNG त्याच्यावर क्लिक करून एक्सपोर्ट करा आणि इथनं सिम्पली सेव्ह करा. बघू शकता असे मित्रांनो सर्व काही तुम्हाला जेवढे लागणार आहे तेवढी इमेज करून घ्या. जस्ट बिटमार्क प्रिसेटला ओपन करा. ओपन केल्यानंतर सिम्पली काही अशा प्रकारे दिसून जाईल. मी तर तुम्हाला सर्व काही ॲड करून दिलेले आहेत. बघू शकता ग्रुप ते ऑलरेडी मी क्रिएट करून दिलेले आहेत व्यवस्थितरित्या प्रॉपररित्या. तर आता काय करायचं आहे, ते सर्व काही हाईड आहे ते अनहाईड करा. बघू शकता मी अनहाईड करतो पटापट. अनहाईड केल्यानंतर काय करायचं आहे, स्टार्टिंगला प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर कोणताही एक फोटो घ्या, तुम्ही कोणता यूज करणार आहे तो इथं फोटो ॲड करा. जस्ट फोटोला मित्रांनो बघू शकता 15.22 सेकंदाजवळ वाढवायचं याला बघू शकता. आणि थ्रीवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करा, लॉंग प्रेस करून सिम्पली सॉन्गच्या वरती घ्या आणि इथं जे 2 नंबर दिसते त्याच्यावर क्लिक करा. इफेक्ट्समध्ये जाऊन हे 2 इफेक्ट कॉपी करा आणि जो हे मी 2 नंबर रेक्टँगल दिले तो इथनं डायरेक्ट डिलीट करा. जस्ट इमेजला हे इफेक्ट पेस्ट करा. बघू शकता मी पेस्ट करून घेतलेला आहे. तर सिम्पली काय अशा प्रकारे दिसून जाईल. आता काय करायचं मित्रांनो, बघू शकता सिम्पली काय अशा प्रकारे दिसून जाईल. आता काय करायचं, इथनं प्रॉपररित्या मित्रांनो बघायचं आहे. बघू शकता आपण डायरेक्ट पहिले इथं इमेज ॲड करायला घेऊया. तर मित्रांनो काय करायचं आहे, 18.21 पैसे प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर बघू शकता मित्रांनो इथं हा इमेजला इथनं एक एक बीटला इमेज ॲड करत जायचं आहे. बघू शकता 17 आणि इथं तेवढा जरा मोठा इमेज आहे. बघू शकता मी ऑलरेडी इथं दिलेलं आहे इथं क्रिएट करून आणि इथनं जे लास्टपर्यंत एक बीटला एक एक इमेज ॲड करत जायचे आहेत. बघू शकता मी पटकनरित्या ॲड करून घेतो आणि थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करायला विसरायचं नाही. आणि जो मित्रांनो आपण ज्या रेक्टँगलच्या पुढं जो हा इमेज ॲड करेल ह्याला डुप्लिकेट लेअर करा, म्हणजे इथनं डुप्लिकेट लेअर बघू शकता काही अशा प्रकारे दिसून जाईल. आणि इथनं मित्रांनो एक एक बीटला एक एक इमेज ॲड करत जायचं आहे. बघू शकता सर्व काही 9:6 रेशोमधली इमेज पाहिजेत आपल्याला आजच्या व्हिडिओला. बघू शकता मी कसे क्रिएट केले करायचे आहेत व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघा तरच तुम्हाला सर्व काही आजचं एडिटिंग समजेल. अजून कोणी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवर नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो इथं देखील आपण करू शकता थ्रीवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया बघू शकता मी झालेले आहेत आपली सर्व काही इमेज ॲड करून बघू शकता. अजून कोणी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता मी एक व्यवस्थितरित्या एक एक इमेज ॲड करून घेत आहे. बघू शकता सर्व काही आपली इमेज ॲड करून झाल्याच नंतर आता काय करायचं आहे मित्रांनो, मी सांगतो इथनं जरा व्हिडिओ स्किप न करता बघा तरच तुम्हाला व्हिडिओ समजेल. बघू शकता 15.21 पैसे याचा आहे. बघू शकता हा जो मी रेक्टँगल दिलेला आहे बघू शकता एक सेकंड हा जो मी रेक्टँगल दिलेला आहे बघू शकता, हा फोटो जरा लहान झाला. हा पहिला रेक्टँगल लॉंग प्रेस करून सिम्पली वर घ्या, सगळ्यात वरती घ्या. बघू शकता वरती घेतल्यानंतर ह्याला देखील मी इफेक्ट दिलेले आहेत. तर आता काय करायचं आहे, 15.21 पैसे करेक्ट 15.21 बघू शकता, 15.21 बघू शकता काय अशा प्रकारे दिसून जाईल. तर जरा असे इमेज दिसावेत बघू शकता 15.21 असे बघू शकता, अशी जरा इमेज दिसली लॉंग प्रेस करून 15.21 करेक्ट 15.21 पुढे मागे जायचं नाही. बघू शकता हा या तुम्हाला आता या मोबाईलचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. आपण जो व्हिडिओ करत आहे बघू शकता मी स्क्रीनशॉट घेतलेला आहे. स्क्रीनशॉट घेतल्यानंतर आता काय करायचं आहे, जरा आता ग्रुपला क्लिक करायचं आहे. बघू शकता डायरेक्ट बाहेर आलेला आहे alight motion. बघू शकता मित्रांनो. आता काय करायचं आहे, बघू शकता स्क्रीनशॉट घेतल्याच्या नंतर जस्ट त्या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपला जायचं आहे आणि जो खाली जो मी तुम्हाला इथं बघू शकता सगळ्यात खाली जो PNG दिले आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे, 4 नंबरला ऑप्शन दिसेल स्टार, त्याच्यावर क्लिक करून इथे इमेजवर क्लिक करायचं आणि डायरेक्ट तुमच्या गॅलरीमध्ये दिसेल जो आत्ता आपण स्क्रीनशॉट घेतलेला आहे इमेज आहे. बघू शकता alight motionचा, तर तिथं इथं ॲड करायचं आहे, सिम्पली प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं. बघू शकता सिम्पली काय अशा प्रकारे दिसून जाईल. बघू शकता सिम्पली काय अशा प्रकारे दिसून जाईल आपल्याला, बघू शकता. आणि जो मित्रांनो इथं आपण डबल फोटो ॲड केलेला आहे बघू शकता, डबल फोटो आपण इथं ॲड केलेला आहे तोच या फ्रेममध्ये देखील ॲड करायचा आहे. बघू शकता मी तोच फोटो हा फ्रेममध्ये ॲड करतो. बघू शकता हा फोटो मी ॲड केलेला आहे, म्हणून म्हणला 9:16 रेशोमध्ये पहिले इमेज करून घ्या. हे जे मी सर्व काही दिलेलं आहे बघू शकता पहिले इफेक्ट आणि इथलं ते सर्व काही 9:16 रेशोमधले आहेत इमेज. बघू शकता पहिला 9:16 रेशोमध्ये करून घ्या. सिम्पली बॅक यायचं आहे. आता शेक इफेक्ट प्रेसेटमधला बघू शकता. आता काय करायचं आहे, डायरेक्ट लास्टचा इफेक्ट पहिला कॉपी करा. बघू शकता मी लास्टचा इफेक्ट कॉपी केल्याच्यानंतर बिटमॅप प्रेसेटला आल्याच्यानंतर आता मित्रांनो व्हिडिओ इथनं स्किप न करता बघा तरच समजेल. जिथं मित्रांनो तुम्हाला डबल बीट दिसते म्हणजे इथं आता इथं डबल बीट आहे, इथं नाही द्यायचा, डायरेक्ट इथनं डबल बीटला द्यायचा. बघू शकता 20.21पासनं जे काही पुढे डबल बीट आहे, डबल बीटचे इमेज, ते डबल बीटच्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. बघा व्हिडिओ स्किप न करता बघा तरच तुम्हाला व्हिडिओ समजेल. बघू शकता मी व्यवस्थितरित्या इफेक्ट पेस्ट करून घेतो डबल बीटच्या पुढल्या इमेजला. तर सिम्पली बॅक यायचं आहे. शेक इफेक्ट प्रेसेटमधला 1 नंबर 2 नंबरचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्याच्यानंतर बिटमॅप प्रेसेटला या, बिटमॅप प्रेसेटला आल्याच्यानंतर बघू शकता आता डबल बीटच्या जेवढे काही आता व्हिडिओला इफेक्ट द्यायचे इमेज राहिलेले असतील त्या सर्व काही आता इमेजला हा इफेक्ट पेस्ट करा. बघू शकता डबल बीटच्या मागची इमेज आता आपण पुढल्या इमेजला दिला. आता डबल बीटच्या मागच्या म्हणजे जेवढे काही व्हिडिओमध्ये आता इमेजेस उरलेले आहेत बघू शकता त्या सर्व म्हणजे सर्व इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. बघू शकता मी एक एक करून पेस्ट करून घेतो. अजून कोणी व्हिडिओला लाईक केलं नसेल लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती न्यू असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. फक्त या दोन इमेजला द्यायचं नाही, सिम्पली बॅक यायचं आहे. आता शिकेपेट प्रेसेटमधला बघू शकता आता लास्टचा आता तिथं दोन दिले आहेत. पहिल्या नंबरच्या इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यास नंतर बिटमॅप प्रिसेट आहे. बिटमॅप प्रिसेटला आल्यास नंतर बघू शकता करेक्ट तिथे इमेज आपण कुठला हा ॲड केलेला आहे. खालच्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर बॅक यायचं आहे. शिकेपेट प्रिसेटमधला वरचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यास नंतर बिटमॅप प्रिसेट आहे. बिटमॅप प्रिसेटला आल्यास नंतर आता बघू शकता इथं आहे त्या वरच्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करा. बघू शकता आता मित्रांनो काय करायचं आहे, सिम्पली वरच्या इमेजला क्लिक करायचं आहे. ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन बघू शकता वरच्या इमेजला बघू शकता वरच्या इमेजला क्लिक करायचं आहे. ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे. स्टार्टला एक की द्यायचे आणि बघू शकता एंडला एक की द्यायचे. एंडची की 0 करायची आहे. बघू शकता सिम्पली तुम्हाला काहीसा हा इफेक्ट दिसून जाईल व्हिडिओमध्ये. काय करायचं मी अजून एकदा सांगतो. ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे. दुसऱ्या इमेजला क्लिक करून स्टार्टला एक की द्यायचे आणि एंडला एक की द्यायचे. स्टार्टची की 100 ठेवायची आहे आणि लास्टची की पूर्णपणे 0 ठेवायची आहे. बघू शकता काहीसा अशा प्रकारे हा इफेक्ट दिसून जाईल. बघू शकता मित्रांनो आपण सर्व काही बाकीचे ॲड केलेलेच आहेत. मी तुम्हाला टेक्स्टला देखील लिरिक्सला देखील मी ऑलरेडी सर्व काही इफेक्ट तुम्हाला पेस्ट करून ॲड करून दिलेले आहेत. बघू शकता टेक्स्ट व्यवस्थितरित्या लिहून फॉन्ट देखील आणि लावून दिलेले आहे. बघू शकता बाकीचे काही चेंज करायचे नाहीत, मी सर्व काही प्रॉपररित्या केलेले आहेत. आणि हा जो शेप आहे सगळ्यात वरती काय जो खाली जरी असला म्हणजे जरी कुठं खाली हा शेप असला याला लॉंग प्रेस करून वर घ्या. म्हणजे मगाशी इथं जरा खाली होता, ह्याला लॉंग प्रेस करून सिम्पली वर घ्या. म्हणजे जरी कुठं हा जर शेप खाली असला ह्याला लॉंग प्रेस करून सिम्पली असं वर घ्या, म्हणजे सगळ्यात वरती. स्टार्टिंगला प्लस सेकंडवरती क्लिक करून एक शेप ॲड करा. शेपला पूर्णपणे लास्टला घ्या. ह्याला थ्रीवरती क्लिक करून स्ट्रेंथ फिल कंपोजिशन एरिया करा. बॉर्डर अँड स्ट्रोकमध्ये स्ट्रोक एनेबल करून स्ट्रोकची साईज 10 ठेवा. स्ट्रोकचा कलर व्हाईट करा. जस्ट कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. इथं एक नंबर ऑप्शन दिसेल ना, त्याच्यावर क्लिक करून इथे एक मित्रांनो आपल्याला बॉर्डर क्रिएट करायची आहे. बघू शकता आपला व्हिडिओ सिम्पली काही अशा प्रकारे दिसून जाईल. बघू शकता सर्व काही मित्रांनो व्यवस्थितरित्या इफेक्ट पेस्ट करा. मी सर्व काही सांगितलेलं आहे. 9:16मध्ये रेशो म्हणजे 9:16 रेशोमध्ये इमेज कसा क्रिएट करायचा आणि इथं देखील इथं 9:16मध्ये राखणार आहे, ते व्यवस्थितरित्या पेस्ट करा.
बघू शकता इफेक्ट व्हिडिओ स्किप न करता बघा तरच तुम्हाला व्हिडिओ समजेल. तर ओके, तर मित्रांनो व्हिडिओ कम्प्लिटली रेडी झालेला आहे. जस्ट कोपऱ्यात शेअर्स ऑप्शनवर दिसेल त्याच्यावर क्लिक करायचे. व्हिडिओचे रिलेशन 1080 पिक्सेल किंवा 720मध्ये पण तुम्ही हा व्हिडिओ एक्सपोर्ट करू शकता. व्हिडिओची क्वालिटी हाय करा. जस्ट खाली एक्सपोर्ट नावाचं बटन दिसेल त्याच्यावर क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसं झाला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा. जर आपल्या चॅनलवर न्यू असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तो पण चॅनलचे बाकीचे व्हिडिओ आणि एडिटिंग शिकवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.